लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोटमध्येही आज श्रद्धा आणि भक्तिभावाचा संगम पाहायला मिळाला. बुधवारी मध्यरात्री दोन वाजल्यापासूनच अक्कलकोटमधील वटवृक्ष स्वामी मंदिरात भाविकांच्या रांगा लागल्या. दिवसभरात महाआरती, गुरुपूजन, महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट म्हणजे श्री स्वामी समर्थ भक्तांचं श्रद्धेचं तीर्थक्षेत्र. आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमधील श्री वटवृक्ष स्वामींच्या दर्शनासाठी अभूतपूर्व गर्दी झाली होती. संपूर्ण राज्यातून आलेल्या भाविकांचा ओघ पाहून बुधवारी मध्यरात्री दोन पासूनच अक्कलकोटमधील मंदिर खुलं झालं. देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह मोहन पुजारी, मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी यांनी स्वामींची काकड आरती आणि गुरुपूजन केलं. सकाळी साडेदहा वाजता महाआरती आणि त्यानंतर शिराप्रसाद वाटप करण्यात आला. तर दुपारी भक्त निवासातील भोजन महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. अक्कलकोटी स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची कसलीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीनं चांगलं नियोजन केलं होतं. त्यासाठी महेश इंगळे, शिवशरण अचलेकर, गिरीश पोवार, श्रीशैल गवंडी, संजय पवार, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, अमर पाटील यांच्यासह अनेक सेवेकऱ्यांनी परिश्रम घेतले.